बातमी आहे पिंपरी चिंचवडमधील सर्वात मोठ्या रावण दहन सोहळ्याची. दोन ऑक्टोबर गुरुवारी पिंपळे सौदागर येथील गोविंद यशदा चौक मैदानावर भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांच्या अध्यक्षतेखाली भव्य रावण दहन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा रावण पुतळा जाळण्यात आला असून या सोहळ्यास दहा हजारांहून अधिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाला राज्याचे कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच अभिनेत्री मृण्मयी देशपांडे, अभिनेत्री जान्हवी किल्लेकर, अभिनेत्री अभिज्ञा भावे आणि गायक अवधूत गांधी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी आमदार अमित गोरखे, आमदार शंकर जगताप, आमदार महेश लांडगे, माजी खासदार अमर साबळे, माजी आमदार अश्विनी जगताप आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. माजी महापौर संजोग वाघेरे, प्रभाकर वाघेरे, ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर, नगरसेवक मोरेश्वर शेडगे, चंद्रकांत नखाते, कुंदा भिसे, संजय भिसे, संदीप काटे यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळ्यातील सांस्कृतिक कार्यक्रमांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. लावणी नृत्य, शिवतांडव नृत्य आणि डान्स फ्लोअर ग्रुपच्या आकर्षक नृत्यांनी वातावरण दणाणून सोडले. प्रचंड फटाक्यांच्या आतिषबाजीने रावण दहनाचा सोहळा अधिक भव्य दिव्य ठरला. या भव्य रावण दहन सोहळ्याला पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा सोहळा म्हणून ओळख मिळाली. स्थानिक नागरिकांनी हा सोहळा अत्यंत उत्साहाने साजरा केला. दशहराच्या शुभमुहूर्तावर दहा हजारांहून अधिक लोक एकत्र येऊन बुराईवर विजयाचे प्रतीक असलेला हा ऐतिहासिक क्षण अनुभवला.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र, पिळीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज खायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाचा, जिंकत नाही जवर तवर झुंजत रायाचा. तुकडे तुकडे झाले तर बी कणा कणान झुंजतो रे. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. हा. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची तोच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नाव र. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नाव र.
मला याची जाणीव आहे की तुम्ही रावण दहन कधी होत आहे हे बघण्यासाठी उत्सुक आहात. त्यामुळे हे जे आमची भाषणं चालली आहे ते तुमच्या मनात चालली आहे, हटका बाबा लवकर. त्यामुळे मी केवळ शत्रुघ्न काटे यांना शुभेच्छा देण्यासाठी माईक हातात घेतलाय. अमरजींनी एकूण आपल्या ह्या परंपरेची माहिती सांगितली की ज्या वेळेला राम आणि रावण युद्ध झालं आणि शेवटी रावणा रावणाला मारलं गेलं तर त्याच्या दहनाचा वर्षानुवर्ष म्हणजे राम झाला याचा इतिहास साडेबारा हजार वर्षाचा आहे. त्यामुळे तो वर्षानुवर्ष झालेला कार्यक्रम आहे. त्याला हळूहळू अनेक नेत्यांनी प्रातिनिधिक स्वरूप देऊन आपापल्या चौकात कार्यक्रम आपण करतो. तर त्या कार्यक्रम करणं, त्याला सांस्कृतिक कार्यक्रमाची जोड देणं, याबद्दल मी शत्रुघ्न काटेंचं अभिनंदन करतो. आणि आता जराही वेळ न लावता तो रावण जाळण्याची लोक वाट पाहत आहेत. हे खरंच आहे की प्रातिनिधिक वाईट प्रवृत्ती जाळण्याचं, कालही आम्ही सांगलीमध्ये जाळला, टी व्हीवर तुम्ही खूप अमरजी पण त्याला आले होते, पण सांगलीमध्ये पण आम्ही जाळला. मानसिक विकृती, त्याला पार्श्वभूमी अशी होती की काही राष्ट्रवादीच्या मंडळींनी, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंडळींनी देवेंद्रजींवर आणि देवेंद्रजींच्या बायकोवर खूप टीका केली, अतिशय खालच्या लेवलला जाऊन टीका केली. आणि त्याला आम्ही इशारा सभा केली, ती इतकी जबरदस्त केली की आता बरेच दिवस लागतील झोप लागायला. आणि त्याच वेळेला त्या विकृतीचा रावण आम्ही काल जाळला. तर तो रावण जाळून मी इथे आलो आहे. त्यामुळे शत्रुघ्नाला खूप शुभेच्छा. स्वर्गीय लक्ष्मण भाऊंची खूप आठवण या निमित्ताने येते. लक्ष्मण भाऊचा खूप लाडका होता शत्रुघ्न, त्यांनी त्याला अतिशय मेहनतीने ग्रूम केला. लक्ष्मण भाऊनंतर सुद्धा अश्विनी वहिनी त्याच्या पाठीशी आहेत. मी त्याला त्याच्या राजकीय जीवनाला खूप शुभेच्छा देतो. त्याला नेतृत्व देताना अट घातलेली आहे की महानगरपालिका पुन्हा एकदा बीजेपीने जिंकायची आहे, ती जिंकली नाही तर तुझं अध्यक्षपद काढून घेऊ आणि ते तसं अध्यक्षपद काढलं जाऊ नये म्हणून तुम्ही त्याला मदत करा. जय जय महाराष्ट्र.
पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांनी आयोजित करण्यात आलेल्या या रावण दहनाच्या कार्यक्रमाला आमचे पालक आदरणीय नेते चंद्रकांत चंद्रकांतदादा पाटील, त्यांच्यासोबत असलेले आपले आमदार अमितजी गोरखे, माजी आमदार जगतापताई, उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, दसरा हा उत्सव विजयादशमीचा आहे आणि हा रावण दहनाचा कार्यक्रम आहे.
दादा, तुम्ही मागे सर, त्यांना कुणाला घेता येत नाही, त्यांना.
रावण दहनाचा कार्यक्रम म्हणजे सत्याचा असत्यावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय, न्यायाचा अन्यायावर विजय. हाच रामाचा विचार घेऊन देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याच विचाराचे वाटसरू असणारे आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये रामराज्य साकार करण्याचा प्रयत्न चालू आहे. न्यायाची लढाई आहे, सत्याची लढाई आहे आणि धर्माची लढाई आहे. या धर्माच्या लढाईमध्ये रावण दहनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या रावण दहनाचा कार्यक्रम अत्यंत भव्य दिव्य स्वरूपामध्ये शत्रुघ्न बापू काटे यांनी आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो, आभार मानतो.
या पावन साडेतीन मुहूर्तापैकी हिंदू धर्मातील मुख्य सण म्हणजेच विजयादशमी. या विजयादशमीच्या निमित्तानं उपस्थित सर्व बंधू भगिनी नागरिकांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या या विजय दशमीच्या निमित्तानं आज इथे अहंकाराचा रूपी रावणाचं दहन इथे बाप्पू काटे आणि युवा फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी याचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला आवर्जून ज्यांची उपस्थिती आहे असे आमचे प्रांत प्रांताचे मुख्य संयोजक माननीय मिलिंदजी देशपांडे, आमचे जिल्हा कार्यवाह नरेंद्रजी पेंडसे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहिलं की नवरात्र उत्सव आत्ताच आपण मोठ्या आनंदानं साजरा केला आणि तो का आनंदात गेला तर माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांनी जो G S T next gen म्हणजे टू पॉईंट झिरो हा आपल्या मध्यमवर्गीय सगळ्या लोकांसाठी आणला आणि त्याच्यामुळे आपला दसरा म्हणजे विजयादशमी ही आनंदात उत्साहात गेलेली आहे. येणारी दिवाळी सुद्धा आनंदातच जाणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एकदा नरेंद्र मोदीजींसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
आणि अशाच पद्धतीनं आपण हिंदू धर्माचं रक्षण करण्याचं काम माननीय बापू काटे युवा मंचाच्या वतीनं केलं जात आहे. या पुढील काळातही अशाच पद्धतीने त्यांच्या हातून समाजकार्य, राजकीय, धार्मिक असे उपक्रम आपल्या हातून घडत राहावं एवढीच सदिच्छा आणि शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. उपस्थित जनसमुदायांना पुनश्च एकदा या विजयादशमीच्या आणि येणाऱ्या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व, आमच्या सर्वांचं आदर्श व्यक्तिमत्व, माननीय राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमचे पिंपरी चिंचवड शहराचे तरुण तडफदार अध्यक्ष माननीय शत्रुघ्न बापू काटे यांनी आयोजित केलेल्या या रावण दहन कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या माननीय माजी आमदार अश्विनीताई, त्याचबरोबर माजी खासदार माननीय साबळे साहेब, माननीय राजेशजी पिल्ले आणि सर्वच मंडळी, मी माननीय दादांना सांगू इच्छितो की दादा, आपण अत्यंत गुणी आणि चांगला अध्यक्ष आमच्या पिंपरी चिंचवड शहराला दिला, ज्यामुळं अध्यक्ष ज्या जेव्हापासून झाले त्यापासून एवढ्याच ताकदीचे कार्यक्रम या शहरात होत आहेत. आणि मला खात्री आहे दादा की आपण आपल्या आपल्या राजकीय कार्यकर्ती, सामाजिक कार्यकर्ते रावण दहन अनेक केले असतील, पण शत्रुघ्नने आयोजित केलेल्या रावण दहनाला आपण पहिल्यांदा झाला असाल, कारण आपल्याला इतिहास आहे, श्रीरामाचे धाकटे भाऊ शत्रुघ्न होते आणि चक्र जे श्रीकृष्णाचं चालवलं गेलं त्या श्रीकृष्णाच्या चक्राचा अवतार हे शत्रुघ्न मानले जायचे. त्या शत्रुघ्न बापू काटे हे आज आमच्या पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्याचं सर्व श्रेय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि चंद्रकांत दादा यांना जातं. त्यामुळं आज मी खऱ्या अर्थानं शहराच्या वतीनं दादा आपल्याला धन्यवाद देईल की शहराला चांगलं या ठिकाणी नेतृत्व दिलं आणि अशाच प्रकारचे प्रत्येक कार्यक्रम आज पिंपरी चिंचवड शहरातला सर्वात मोठा हा रावण दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी शत्रुघ्न बापू काटे यांच्या उपस्थित होतोय आणि आज आनंद आहे की माननीय चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित आहेत. मी या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं बापूंच्या वतीनं दादांचे आभारही मानतो आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा दादा आम्ही धन्यवाद देईल की बापूंसारखा कार्यकर्ता आज आपण शहराला दिला. धन्यवाद.
शत्रुघ्न बापू काटे यांच्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनामध्ये, त्यांच्या सर्व सहकार्यांनी, त्याचबरोबर या परिसरातील सगळ्या नागरिकांच्या माध्यमातून, माता भगिनींच्या माध्यमातून आज हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. रावण दहनाचा, विजयादशमीचा, विजयाचा उत्सव आज आपण सगळेजण आपल्या सगळ्यांच्या उपस्थित साक्षीनं हा संपन्न करतो. रावणाचं दहन याच्यामध्ये आज अनेक लोकांच्या वेगवेगळ्या आपण मनातले विचार ऐकत असतो. रावण दहन करायचं म्हणजे आपल्या मनातल्या आपल्या जवळच्या वाईट वृत्ती, वाईट प्रवृत्ती हे सगळं जाळायचं असतं. पण रावण जाळल्यानंतर हे पण लक्षात ठेवायचं, जशा या सगळ्या प्रवृत्ती वृत्ती जाळल्या पाहिजेत तसं आपला धर्म पण टिकला पाहिजे. धर्मासाठी तर प्रभू श्री रामाने रावणाला मारलं होतं. त्याकरता आपण सगळ्यांनी धर्माचं पालन करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी आपण पूर्ण ताकदीने या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, म्हणजे ते जपलं पाहिजे आपण सगळ्यांनी. बापू या परिसरामध्ये नगरसेवक म्हणून काम करत होते, आता त्यांना जिल्ह्याची जबाबदारी, जिल्ह्याची जबाबदारी असताना आता फक्त आपल्या सगळ्यांच्या या परिसरातल्या नागरिकांचं नेतृत्व त्यांना नाही करायचं, पूर्ण शहराचं नेतृत्व करायचं. त्यामुळे आपल्या या परिसरातल्या नागरिकांची जास्त जबाबदारी आहे की बापूंच्या मागे, बापूंच्या ज्या पण काही या प्रभागातली लोक आहेत त्या सगळ्यांची जबाबदारी जास्त आहे की बापूंच्या नंतर या परिसरामध्ये ज्या पण काही समस्या असतील किंवा ज्या आपल्याला रोजच्या भेडसावणाऱ्या अडचणी असतील त्यांच्या ऑफिसच्या माध्यमातून सोडवणं गरजेचं आहे. मी पाहिले नगरसेवक असताना बापूंची धडपड या परिसरामध्ये उच्च शिक्षित लोक जास्त आहे, आमचे ग्रामस्थ लोक आहेत, आमचे गाववाले लोक आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन या शहराच्या या परिसराच्या जडणघडणीमध्ये विकासामध्ये मोलाचा महत्वाचा वाटा बापूंनी त्यांच्या मागच्या नगरसेवकाच्या कार्यकाळात केला आहे. इथून पुढल्या काळातही ते एक शहराध्यक्ष म्हणून एक जगातल्या विश्वातल्या सगळ्यात मोठी पार्टी असलेली भारतीय भारतीय जनता पार्टी, त्या पार्टीचा पिंपरी चिंचवड शहराचा शहराध्यक्ष म्हणून फार मोठी जबाबदारी बापूंना पार पाडायची. आणि मला खात्री आहे प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाच्या माध्यमातून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये परत बापूंच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचं बहुमत असलेले नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील आणि परत एकदा या शहराचे नेतृत्व भारतीय जनता पार्टीकडे. आपण सगळ्यांनी प्रभू श्री रामाचं मंदिर झाल्यानंतर जो जय जल्लोष, जो जयघोष केलता, जो आनंद आपल्या सगळ्यांना झालता, त्याच माध्यमातलं एक मला असं म्हणावंसं वाटतं एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर अवधपुरीचे अयोध्यामधनं मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, योगीजींच्या नेतृत्वामध्ये अयोध्येमधनं बाबर पळवला. आता औरंगजेबाची टाइम आहे. आपल्याला या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला आपल्याला इथं थारा द्यायचा नाही. कुठल्याही व्यक्तीला थारा द्यायचा. जो आपल्या धर्माच्या विरोधात त्याच्या विरोधात आपण आपण कुणाच्या धर्माच्या विरोधात नाही, पण आपल्या धर्माच्या विरोधात जो त्याच्या विरोधात आपण. आपण सगळे शिकलेली लोक आहोत. आता आजचा दिवस शंभर वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला पूर्ण झाली, शताब्दी महोत्सव आम्ही साजरा करतो आणि त्याच्यामध्ये काही आम्हाला उपक्रम संघाच्या माध्यमातून दिलेले, त्यातला एक सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा मी घेतो, कुटुंब प्रबोधन. कुटुंब प्रबोधन या विषयावर, पर्यावरण या विषयावर अनेक अशी पाच कामं आहेत. या सगळ्या विषयावर येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग आम्हाला अपेक्षित आहे. जिल्हा अध्यक्ष म्हणून बापूंच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या पंचसूत्रा जो काही कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा.
नवरात्रीच्या आणि विजयादशमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते. बापूंनी हा रावण दहनाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याच्यासाठी मला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.